सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता चौथी मधील आम्ही कथा लिहितो भाग एक हा पान नंबर चौदावर आहे आणि तो कशा पद्धतीने आपण कथा लिहायची हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण पहा, या ठिकाणी काही चित्रही दिलेली आहेत या पानावर. त्यापूर्वी आपण आपण या ठिकाणी काय विचारले दिलेले आहे ते या ठिकाणी आपण पाहूयात. पहा, या ठिकाणी खालील मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करा. यातील गंमत म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या मनासारखी कथा तयार करता येईल. कथा तयार करा आणि वर्गात सगळ्यांना ऐकवा. तयार केलेल्या कथेला शीर्षक द्या. या ठिकाणी शीर्षक म्हणजेच या कथेला नाव द्यायचे आहे. या ठिकाणी मुद्दे दिलेले आहेत आणि या मुद्द्यांच्या आधारे आपणास कथा तयार करायची आहेत. आपण दुसरीमध्ये पाहिले होतं तर काही चित्र दिलती आणि त्या चित्रांच्या आधारे ज्या पद्धतीने कथा करायचे त्या पद्धतीनेच याही ठिकाणी आपणास कथा तयार करायची आहे. याही ठिकाणी काही चित्र दिलेली आहेत तेही आपण पाहू शकता. तर चला, या ठिकाणी जे मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्यांच्या आधारे आपण एक कथा तयार करू. या कथेच्या पूर्वी आपण या कथेला एक शीर्षक सुचवूयात. तर मी ही कथा माझ्या पद्धतीने तयार केलेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी यामध्ये बदल करून आपल्या मनाने कथा तयार करायची आहे. तर चला, या कथेला शीर्षक, हे शीर्षक आहे बछड्याची डरकाळी. आपण याचे शीर्षक बदलूही शकता व तुमच्या भाषेतही वेगळे शीर्षक देऊ शकता. एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात वाघ व त्याचे पिल्लू राहत होते. पहा, या ठिकाणी वाघ आणि त्याचं पिल्लू हा दुसरा मुद्दा चालू आहे. त्याच पद्धतीने आपण पुढे पुढेही जाणार आहोत. अशा पद्धतीचे आपण काय करणार आहोत, मुद्दे घेणार आहोत. तर एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात वाघ व त्याचे पिल्लू राहत होते. वाघाचा बछडा फार शांत होता. म्हणजे वाघाच्या पिल्ल्याला या ठिकाणी बछडा म्हणतात, म्हणून येथे बछडा घेतलेला आहे. तो बोलत नव्हता, म्हणून वाघाने बोलायला शिकवण्यासाठी मांजराची नेमणूक केली. पण ते मांजर आपल्या नैसर्गिक प्रवृत्तीनुसार म्याव म्याव करायचा प्रयत्न करू लागले. पण बछड्याला म्याव म्याव शिकवताना पाहून वाघोबा वैतागला. तो बछडा आहे, म्याव म्याव करणार नाही. आता त्याला शिकवण्यासाठी वाघाने गाढवदादाची नेमणूक केली. आता बछड्याला शिकवायला गाढवदादा येतात. तेही आपल्या आवाजात खिंकाळायला सुरुवात करतात. हे पाहून वाघ वैतागतो आणि पिल्लूही हैराण होते.
याचा राग येऊन वाघ गाढवालाही हकलून देतो. आता बछड्याला बोलायला शिकवायला कोणाची नेमणूक करावी बरे? त्याला बैलाची आठवण होते. तो आता बछड्याला बोलायला शिकवायला बैलाची नेमणूक करतो. पण तोही बैलच. तो आपल्या आवाजात हंबरडा फोडतो. हे पाहून वाघोबाचा वैताग वाढतो व बैलाला तो हकलून लावतो. थोडे दिवस झाल्यानंतर एक दिवस नेहमीप्रमाणे वाघाचे पिल्लू जंगलात फिरत असते. तेथेच एक शिकारी शिकार करण्यासाठी जंगलात दबा धरून बसला होता. त्याला वाघाचे पिल्लू दिसते. तो पिल्लावर नेम धरतो. तोच बछडा शिकाऱ्याला पाहतो. जोराची डरकाळी फोडतो. पिल्लाची डरकाळी ऐकताच शिकारी तेथून धूम ठोकतो. ही डरकाळी वाघ ऐकून खुश होतो. आता बछडा बोलू लागला. हा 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 हा. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व मुद्दे घेतलेले आहेत. या ठिकाणी चित्रही दाखवलेले आहेत. वरून सुद्धा आपण गोष्ट तयार करू शकता. मी या ठिकाणी दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे गोष्ट तयार केलेली आहे. हे सर्व मुद्दे त्यामध्ये घेतलेले आहेत. फक्त मुद्दे आणि एखादा दुसरा शब्दच असे न करता त्या मुद्द्यांना अर्थ लावून सुद्धा आपण ही गोष्ट तयार करू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या मनाचे सुद्धा काही शब्द वापरू शकता आणि एक अर्थपूर्ण अशी गोष्ट तयार करू शकता. काही वेळेस फक्त तुम्हाला सुरुवातच दिली जाते व पुढील गोष्ट तयार करा म्हणून सांगितले जाते. म्हणजे एक दोन वाक्यच दिले जातात, त्यावरून गोष्ट तयार करा. किंवा काही वेळेस काही शब्दच दिले जातात पाच सहा आणि त्यावरून गोष्ट तयार करा असेही सांगितले जाते. या ठिकाणी मुद्द्यांच्या साहाय्याने गोष्ट तयार करण्यास सांगितलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण ही गोष्टही तयार केलेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.